Pune MHADAच्या घरांचा लकी ड्रॉ हा लागलेला आहे आणि तुम्ही जर त्यासाठी अर्ज केला असेल आणि तुम्ही देखील लकी ड्रॉची वाट बघत असाल तर तुम्हाला लकी ड्रॉमध्ये घर लागले का नाही हे कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं आपण अगोदर सांगितलं, पूर्ण यादी 6 वाजेपर्यंत येईलच, म्हणजेच 6 वाजता किंवा 6 नंतर येऊन जाईल. पण तुम्ही तुमच्या लॉग इनमधून देखील तुम्हाला सध्या घर लागलं का नाही हे बघू शकता. म्हणजे पूर्ण कोणाकोणाला घर लागले याची यादी 6 वाजता येईल, पण त्या अगोदर तुमच्या लॉग इनमधून तुम्हाला लागलं का नाही हे तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे आल्यानंतर तुम्हाला इथे स्किप इंट्रोवरती क्लिक हे करायचं आहे. इथे तुम्हाला स्टार्ट नाववरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं ऑलरेडी अकाउंट आहे त्यामुळे तुम्हाला इथे साइन इनवरती क्लिक हे करायचं आहे. इथे तुमचा पॅन कार्ड नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही इथे पॅन कार्ड नंबर आणि OTPने लॉग इन हे करू शकता. इथे आता आपण पॅन कार्ड नंबर आणि पासवर्डने लॉग इन करून घेऊया. आता इथे आपण नंबर आणि पासवर्ड टाकलेला, इथे लॉग इनवरती क्लिक हे करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. आता प्रोफाईल डिटेल्स ही फीच होणार नाही कारण की वेबसाईटवरती बराचसा लोड आहे आणि बरेच जण स्टेटस हे चेक करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आता इथे डिटेल जरी दिसली नाही तरी तुम्हाला इथे वरती ऑप्शन आहे बघा, 3 लाईनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला माय ॲप्लिकेशन्स यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. माय ॲप्लिकेशन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल आणि इथे बघा तुमचे जे जे ॲप्लिकेशन आहेत ते इथे लोड होत आहेत. आणि जर तुमचे ॲप्लिकेशन लोड होणं बंद झाले, म्हणजेच इथे खाली तुम्हाला दिसत आहे प्रोग्रेस बार, जर हा बंद झाला तर इथे रिफ्रेश बटन आहे बघा वरती, इथे रिफ्रेशवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा रिफ्रेश करून ॲप्लिकेशन फीचे करू शकता. एक दोन वेळेस ट्राय केल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन हे दिसून जातील. तुम्हाला इथे unable to fetch application list असा मेसेज देखील दिसेल, पण तुम्हाला वेट करायचा आहे अजून देखील जोपर्यंत हा प्रोग्रेस बार लोड होत आहे. तो एकदा लोड झाल्यानंतर तुम्हाला तिथे ॲप्लिकेशन्स दिसून जातील. आता बघा इथे प्रोग्रेस बार हा बंद झाला आहे, पण तरी देखील आपलं ॲप्लिकेशन लोड हे झालं नाही. तर आपण इथे आता रिफ्रेश करत आहोत. आता बघा इथे आपले सगळे ॲप्लिकेशन हे लोड झालेले आहेत. तर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही जितके अप्लाय केले आहेत ते पूर्ण इथे तुम्हाला लिस्टमध्ये दिसतील आणि इथे तुम्हाला त्यांचा ड्रॉ स्टेटस देखील दिसेल. आता इथे नॉन विनर आहे, जर तुम्हाला लागला असेल, अलॉट झाला असेल तर तुम्हाला इथे विनर असं दिसणार आहे. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या लॉग इनमधून चेक हे करू शकता की तुम्हाला अलॉट झाला आहे का नाही, तुम्हाला फ्लॅट असेल ज्याला तुम्ही अप्लाय केला आहे ते अलॉट झाला आहे का नाही ते तुम्हाला असं दिसेल. इथे तुम्हाला आता बघा नॉन विनर दिसत आहे, त्याच प्रकारे तिथे जर लागला असेल तर विनर तुम्हाला दिसून जाईल. तसेच लिस्ट आल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा तुम्हाला लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यापुढील प्रोसेससाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता व तसेच इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता.